दिव्यांगांसाठी असलेल्या शासकीय योजनांचा मोठा गाजावाजा केला जात असतो, मात्र या योजना प्रत्यक्ष दिव्यांगांपर्यंत पोहोचत का नाहीत हा एक मोठा प्रश्न पडतो. पाहूया यावरच आमचा स्पेशल रिपोर्ट. शासनाच्या समाज कल्याण आणि विविध विभागांकडून दिव्यांगांसाठी विविध योजना आहेत, रोजगारांच्या संधी आहेत, मात्र आजही 100% दिव्यांग असलेल्या अनेकांच्या नोंदी शासन दरबारी नसल्याचं समोर आलंय. हा आहे शहादा तालुक्यातील गोटाडी गावचा महेंद्र सुरसिंग सोळंकी. हा युवक 100% दिव्यांग आहे. शहादा शहरातून जाताना तो सामाजिक कार्यकर्त्यांना दिसल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याची चौकशी केली, मात्र त्याला शासकीय योजनांचा कुठलाही लाभ मिळाला नसल्याचं त्यानं सांगितलं. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते त्याला घेऊन शहादा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली, मात्र त्याच्याकडे त्याची कोणतीच उत्तरे नव्हती. मग शासनाकडून होणारा सर्वे फक्त कागदावरच असल्याचं समोर आलंय. त्याला दिव्यांग कल्याण विभागाचा कुठल्याही योजनेचा फायदा मिळालेला नाही हे समोर आल्यानंतर जिल्ह्यातील दिव्यांगांचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय.
लोकांना तुम्ही असं अपंगत्व त्यांना आला चेष्टा करणार?
अरे थांबा ना, अरे आम्ही काही नाही म्हणतो का?
मग का बरं तुम्ही शूटिंगला घाबरतायत आता एवढं?
पण मी काय म्हणतो,
मला सांगा किती आणि रोज एक आणणार आहे आता.
पहिले चर्चा करून घ्या.
नाही काय चर्चा करायची? आणा कोण येते अपंगाचा, कोण बघतो ते मला बोलवा त्यांना.
काय कारण?
फुकटचे पगार खातात.
शासन दिव्यांगांसाठी विविध योजनांच्या मोठमोठ्या जाहिराती करत असतात, मात्र दिव्यांगांना या योजनाचा फायदा कधी मिळेल हा एक मोठा प्रश्न आहे. शहादासारख्या सपाटीवरील तालुक्यातील दिव्यांगांच्या नोंदी शासन स्तरावरती नसतील तर दुर्गम भागातील दिव्यांगांच्या बाबतीत विचार न केलेलाच बरा. Suresh Sutar, Star Maharashtra news, Nandurbar.